नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी Datta Bhojane. मी इयत्ता तिसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव एकलव्य प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळा. माझ्या भाषणाचा विषय असा तो शिवबाचा शूर मावळा. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही, संपला नाही आणि संपणार नाही, माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू स्वराज्य स्थापक रयतेचे राजे शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आजच्या स्पर्धेचे सन्माननीय परीक्षक आणि माझ्या बंधू भगिनींनो, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले तेव्हा त्यांनी अनेक सवंगड्यांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केले. अनेक किल्ले जिंकले. त्यामध्ये अनेक मावळ्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्यांतीलच आज मी तानाजी मालुसरे यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. तानाजी मालुसरे हे शिवाजी महाराजांचे सवंगडी होते. तसेच ते स्वराज्य सेनेतील सुभेदार होते. स्वराज्य स्थापनेपासून अनेक महत्त्वाच्या घडामोडींमध्ये त्यांचा सहभाग होता. अफजल खानाच्या स्वारीच्या वेळेस ते अफजल खानाच्या सैन्यावर तुटून पडले व उत्तम कामगिरी बजावली होती. कोंढाण्यावर हिरवा झेंडा फडकत होता आणि राजमाता जिजाऊ यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. तेव्हा त्यांनी शिवबांना म्हणाले, कोंढाण्यावर भगवा झेंडा फडकला पाहिजे, कोंढाण्यासारखे किल्ले स्वराज्यात पाहिजेत. यावेळी तानाजी मालुसरे हे रायबाच्या लग्नाचं पत्र घेऊन येत होते. तेव्हा शिवाजी महाराज म्हणाले, तुम्ही रायबाचं लग्न लावा, आम्ही कोंढाणा सर करून येतो. यावेळी तानाजी मालुसरे म्हणाले, मी कोंढाणा जिंकायला जाणार, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, असं म्हणून तानाजी मालुसरे कोंढाण्याकडे निघाले. यावेळी त्यांनी यशवंती नावाच्या घोरपडीच्या सहाय्याने गड सर केले. गडावर कोंढाण्यावर तुंबळ लढाई झाली. यावेळी तानाजी मालुसरे आणि उदयभान सिंग राठोड दोघेही मारले गेले. तानाजींची निधनाची बातमी राजांना समजताच राजांना अत्यंत दुःख झाले. ते दुःख व्यक्त करताना त्यांनी गड आला पण सिंह गेला असे उद्गार काढले. अशा अनेक शूरमावळ्यांनी राजांच्या स्वराज्य स्थापनेत मोलाची कामगिरी बजावली होती. अशा थोरवेळांना माझा मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.